नमस्कार, मी Archana Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही अर्ज भरायचे आहेत तर त्याची 31 ऑगस्ट 2024 ही अंतिम तारीख आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून या योजनेच्या याद्या जाहीर होत आहेत आणि त्याचबरोबर या योजनेचे जे काही ॲप आहे नारी शक्ती दूत ॲप, तर ते ॲप व्यवस्थित चालत नाही आहे. ते ॲप बंद आहे, service unavailable, error, unexpected error अशा पद्धतीचे मॅसेज त्या ॲपवरती दिसत आहेत. ज्या महिलांनी ॲपवरती फॉर्म भरलेले आहेत त्यांना तर आता हे ॲप ओपन होत नसल्यामुळं त्याचं स्टेटस बघता येत नाही आहे किंवा त्याच्यामध्ये काय रिजेक्ट झालेलं आहे, ॲप्रूव्ह झालेलं आहे की डिसॲप्रूव्ह झालेलं आहे, डिसॲप्रूव्ह झालेलं असेल तर त्याचं रिझन काय आहे, ते रिझन काय असेल हे याची पूर्तता करण्यासाठी ते फॉर्म जर पुन्हा एडिट करायचा असेल तर हे ॲपच ओपन होत नसल्यामुळं या सर्व अडचणींना सगळ्या महिलांना सामोरं जावं लागत आहे. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला महिला व बालविकास विभागानं हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही अर्ज आहेत तर ते भरण्यासाठी पोर्टल सुरू केलं, परंतु हे पोर्टल देखील व्यवस्थित चालत नाही आहे. रात्री खूप उशिरा किंवा पहाटे असं या पोर्टलवरती आपण अर्ज भरू शकतो, परंतु हे दिवसभर पोर्टल सुरू नाही आहे. पोर्टल ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला महिलांची या योजनेसाठीची पात्रता काय आहे, अपात्रता काय आहे, त्यानंतर अर्जाची प्रक्रिया काय आहे याच्या संदर्भामध्ये माहिती दिसते. परंतु नवीन लाभार्थ्याचा अर्ज भरण्यासाठी ज्यावेळेला आपण लॉग इन करण्याचा प्रयत्न करतो किंवा तो अर्ज भरण्यासंदर्भातली प्रोसेस करण्याचा प्रयत्न करतो तर ती प्रोसेस पुढे जात नाही आहे. राज्यभरातून गेल्या महिन्याभरामध्ये नारी शक्तीदूत ॲपवरून जे काही अर्ज भरण्यात आले होते तर त्या अर्जांची जी काही छाननी आहे, तांत्रिक पडताळणी आहे, तर ही प्रोसेस सुरू असल्यामुळे सध्या 1-2 दिवसासाठी या ॲपवर आपल्याला हे फॉर्म भरता येणार नाहीत. शिवाय पोर्टलवर जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये साईट is under maintenance असा मेसेज आपल्याला दिसून येतो. म्हणजे या सर्व्हरचं, या साईटचं जे काही काम आहे तर ते सुरू आहे. 1-2 दिवसात हे जी साईट आहे तर त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थितपणे अर्ज भरता येतील. त्यामुळं जे काही लाभार्थी महिला आहेत की जे पात्र होऊ शकतात, अर्ज भरायचे आहेत त्यांचे, तर त्यांनी पुढच्या 1-2 दिवसांमध्ये या पोर्टलवरती व्हिजिट करून पोर्टल सुरू झालेलं आहे की नाही याची खात्री करून आपले अर्ज भरायला काही हरकत नाही. 31 ऑगस्ट 2024 पर्यंत ही अर्ज भरण्याची मुदत आहे. या पोर्टलवरती आपल्याला हेल्पलाईन टोल फ्री क्रमांकसुद्धा दिलेला आहे. या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क करू शकतो. 181 असा हा संपर्क क्रमांक आहे. हा टोल फ्री नंबर आहे. याच्यावरती आपण आपल्या काही अडचणी असतील तर फोन करून विचारू शकतो. त्याचबरोबर पुढं त्रुटी नोंदवा असा देखील ऑप्शन आहे. ज्यांचे अर्ज अजून भरले गेलेले नाहीत अशा नवीन लाभार्थ्यांनी काही काळजी करण्याचे कारण नाही. पुढील 1-2 दिवसामध्ये ही जी काही अर्जाची प्रोसेस आहे तर ही सुरळीतपणे सुरू होईल आणि आपले जे काही सर्व महिला आहेत तर त्या सर्व महिलांना या योजनेअंतर्गत आपल्याला अर्ज करता येईल. ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज करता येणार नाही तर त्यांनी ऑफलाईन अर्ज हे नेमून दिलेल्या अधिकाऱ्यांकडे जमा करायचे आहेत. त्याच्यामध्ये गाव लेवलचे जे काही ग्रामपंचायत, अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा CRP या आहेत तर त्यांच्याकडे जमा करायचे आहेत. शहरी भागामध्ये मनपा कार्यालय, वॉर्ड कार्यालय, मनपा अधिकारी तर यांच्याकडे हे अर्ज जमा करायचे आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.